नमस्कार, जय श्रीराम, हर हर महादेव. मी प्रसाद गायके. तर आपल्या देशामध्ये एक असा वर्ग आहे ज्यांना काय नाव द्यावं हे मला कळत नाही, पण त्यांची मानसिकता अशी आहे की वारंवार वेळप्रसंगी त्यांच्या मानसिकतेचं उदाहरण देतच असतात. हल्लीच काही दिवसापूर्वी Sadhguru जग्गी वासुदेव यांना दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं त्यांच्या काही शारीरिक कारणांमुळं आणि त्यांचं ऑपरेशन करण्यात आलं. त्यासोबतच एक घटना अशीही घडली की जिथं साजिद नावाच्या व्यक्तीने उत्तर प्रदेशमध्ये दोन मुलांचे गळे कापून हत्या केली. पण सद्गुरूंच्या विषयावरती त्यांचं हेच प्रश्न आहे की मंत्राने आजार बरे होत नाही का, अध्यात्म कुठं गेलं आणि बरंच काही. त्यासोबतच जेव्हा या चिमुकल्यांची हत्या करण्यात आली ह्या विषयावरती ते मौन असतात. सतत जे रवीश कुमारला हिरो सांगतात, गोदी मीडियाच्या बाहेरचं सांगतात, ते यूपीच्या प्रकरणावरती गप्प आहे, निशब्द आहे की शोक मनवताय त्या विषयावरती, त्यांचं त्यांनाच ठाऊक. आज ते कुठं आहे? रवीश कुमार स्वतः कुठं गायब झालेले आहे की त्यांना आज वेळ नाही त्याच्या विषयावरती बोलायला? आणि म्हणतात की ते गोदी मीडिया नाही आहे, पण हे चाटुकारपणा जो आहे तो सर्व जगाला दिसतोय आणि तुम्ही त्यापासून लपू शकत नाही. त्यांनाच नाही, त्यांच्या भक्तांना बी सांगतोय, तुम्ही खऱ्यांना बघतात की तुम्हाला दिसत नाही आज हे लोक कुठे गायब झालेले. असो, सद्गुरूंवर ही वेळ का आली आणि त्यासोबतच यूपीच्या प्रकरणावरती आपण दोन्ही विषयावर नंतर बोलू. सर्वात आधी योग, अध्यात्म हे एक वेगळे विषय आणि आरोग्य चिकित्सा हे वेगळे विषय, हे समजून घ्या. त्यावरती सद्गुरूंचं काय म्हणणं आहे तुम्ही या व्हिडिओत बघा.
If there was no medical science as it is, I would say even half the people would be dead by now, here in this audience. Yes, because the average life expectancy of an Indian in 1947 was 28 years. Today it has risen to 64.
Sadhguru कुठल्याही प्रकारे ॲलोपॅथीच्या विरोधात कधीही बोललेले नाही. उलटं ते हेच म्हणताय की ॲलोपॅथीमुळे आज जगातले 50% लोक जिवंत आहे आणि जर ॲलोपॅथी नसती तर हे लोक आधीच गेले असते. तर काही लोकांचा प्रश्न आहे की मंत्राने आजार बरे होत नाही का? त्यांना मला एक सोपं प्रश्न विचारायचा आहे किंवा त्यांनाच एक गोष्ट सांगायची की एक शिक्षक आहे आणि तो आजारी पडला, तुम्ही त्याला शाळेत पाठवणार का? एक भंतीजी आहे, तो आजारी पडला, त्याला विहारात पाठवणार का? एक मौलाना आहे, तो आजारी पडला, त्याला मस्जिदमध्ये पाठवणार का? इंजिनियर आजारी पडला, त्याला त्याच्या कन्स्ट्रक्शन साईटवर पाठवणार का? मुद्दा हा आहे की प्रत्येक गोष्ट आपल्या ठिकाणी, तुम्ही कोणत्याही गोष्टीला कोणत्याही गोष्टी जोडून बघू शकत नाही. आपण तुमची एक सवय आहे की हिंदू विचारसरणी म्हणा, भारतीय संस्कृतीबद्दल कोणी चांगलं बोललेलं म्हणा, तुम्हाला ते पटतच नाही. आणि एक गोष्ट सांगा, की Sadhguru ज्या पातळीवरती काम करताय, आहे का कोणी मायकालाल की जो डाव्या विचार सरणीतून या पातळीवरती काम करतो या देशासाठी, लोकांसाठी, पर्यावरणासाठी? सद्गुरूंवरती वेळ आली हे त्यांच्यासाठी नवीन नाही, जे जवळचे लोक आहेत त्यांना माहीतच आहे की पूर्वी 1999मध्ये जेव्हा ध्यानलिंगमची प्राणप्रतिष्ठा झाली त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं होतं की Sadhguru काही दिवसच जगतील. पण आश्चर्याची गोष्ट आहे की ते अजूनसुद्धा 24 वर्षाच्या वर झालेले आहे, ते अजून एकदम व्यवस्थित आहे आणि खूप कमी वेळा किंवा जवळपास नाहीच दवाखान्यात गेले ते. तर हे योगाचं, अध्यात्माची ही शक्ती आहे की जो माणूस आधीच मृत्यूच्या दारात होतो अजूनसुद्धा 24-25 वर्ष जगतच नाही आहे, तर त्यांनी कावेरी नदीला पुनर्जीवन दिलेलं आहे. शेतकरी त्यांचे एवढे आभारी आहे की ते सद्गुरूंनाच ईश्वर मानतात, कारण कावेरी नदी जवळपास बऱ्याच भागात आटलेली होती आणि त्याच्या पुनर्जीवनासाठी त्यांनी खूप मोठं कार्य दक्षिण भारतात केलेलं आहे. तेवढंच नाही तर दक्षिण भारतामध्ये त्यांनी जवळपास 200 करोडच्या वर झाडं लावलेले आहे. तुम्ही डाव्या विचारसरणीचे दाखवाच ना तुमचा कोणता आहे तो मायकालाल की ज्याने 250 करोड झाडं लावले असतील. नाही आहे. तुमचा जन्मच मुळात एकमेकाच्या इकडे तिकडे बोट घालण्यासाठी झालेला आहे, तुम्हाला दुसरी काही तुमची क्षमता नाही आहे. त्यासोबतच Sadhguru कुठेही दावा नाही करत आहे की हे सगळं केल्याने तुम्ही आजारीच पडणार नाही. ते म्हणताय की तुम्ही आजारी पडण्याचे जे चान्सेस इथे होईल तेवढे कमी राहतील. मी 2 वर्षातून एक पूर्वीची गोष्ट आहे की जेव्हा योग साधना नाही करायचो मी सतत बिमार पडायचो. आज त्याचं प्रमाण खूप कमी आहे, नाहीच्या जवळपास मी हॉस्पिटल गोळ्या खाण्याची गरज पडते. म्हणजे एक प्रॅक्टिकल गोष्टी आहे या सगळ्या. ते कुठेही म्हणत नाही की दावा करत नाही की तुम्ही हे केल्याने हेच होईल, असं होईल, तसं होईल. मुळात हे जीवनाची क्षमता वाढवण्याचं, जीवनामध्ये आनंद वाढवण्याचा हा अध्यात्माचा मूळ सिद्धांत आहे की कोणतीही परिस्थिती जरी आली तरी आपण स्थिर राहतो, हे अध्यात्माचा विषय आहे. सद्गुरूंवरती ही परिस्थिती का आली? तर अतिरिक्त काम केल्यामुळं आणि झोप कमी झाल्यामुळं ही परिस्थिती आली असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. 4 हप्त्यापूर्वी सद्गुरूंना डोकेदुखी होत होती, तर त्यांनी डॉक्टरांना सांगितलं, पण त्यावरती काही विशेष उपचार केला नाही. त्यानंतर शिवरात्रीला सुद्धा ते बराच वेळ जागले. मागच्या वर्षी शिवरात्रीला सुद्धा ते 3 दिवस सतत न झोपता काम केलं. तुम्ही तुमचं विज्ञान वापरून करू शकता तेवढं. वैज्ञानिक त्यांच्यावरती संशोधन करतात की yoga केल्याने मानवी शरीरामध्ये काय काय बदल होतात. Sadhguru स्वतः एक एक्सपेरिमेंटचं पात्र आहे सायंटिस्ट लोकांसाठी. तुमच्या व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीमध्ये नाही या गोष्टी सांगवल्या जाणार. तर मुद्दा हा आहे की ह्या सगळ्या कारणांमुळे त्यांच्या मेंदूमध्ये रक्तस्राव झाला होता आणि त्यामुळे जे पण प्रॉब्लेम्स होते ते झाले होते. तेवढंच नाही तर 16 तारखेला त्यांनी डॉक्टरांशी भेट घेतली आणि त्यावेळेस डॉक्टरांनी MRI केला तर लक्षात आलं की अर्जंट ऑपरेशनची गरज आहे. पण तरीही ते ऑपरेशनला गेले नाही, कारण मागच्या 40 वर्षात त्यांनी दिलेला शब्द आजपर्यंत त्यांनी मोडलेला नाही आहे. ज्या माणसाला थोड्या क्षणात काही वेळेमध्ये ऑपरेशन करण्याची गरज आहे तो माणूस इंडिया कॉन्क्लेव्हच्या कार्यक्रमात जातो, तिथं भाषण देतो आणि दुसऱ्या दिवशी ऑपरेशनसाठी जातो. अजून काय तुम्हाला म्हणजे याचं उदाहरण पाहिजे की yoga अध्यात्म माणसाच्या जीवनाला त्याच्या शेवटच्या टोकापर्यंत त्याला कार्यरत ठेवू शकतं.
तर 17 तारखेला संध्याकाळी Sadhguruंचं ऑपरेशन झालं आणि त्यासोबतच आता ते पूर्णपणे स्थिर आहे. डॉक्टरांचं म्हणणं आहे की ह्या वयात अपेक्षापेक्षा जादा लवकर ते बरे होत आहे. हे सुद्धा त्यांच्या ध्यान साधनेचाच भाग आहे की एक नॉर्मल माणसापेक्षा ते लवकर बरे होत आहे. या सगळ्या गोष्टी बाजूला राहिल्या तर ते 25,000 30,000 किलोमीटर त्यांनी जो सेव्ह सॉईल माती वाचवाचा कार्यक्रम चालवला हा काही त्यांच्या स्वार्थासाठी नव्हता, हा जगाच्या हितासाठी होता. आणि असेच उपक्रम ते अजून पण राबवत आहे आणि राबवत राहणार. फक्त विषय आहे की तुम्हाला अडचणींचा भाग बनायचा आहे की त्या अडचणींना सोल्युशनचा भाग बनवायचा आहे, हे तुमचा प्रश्न आहे. तर आशा आहे की जे पण डावे त्यांनी थोडासा अध्यात्म yoga करावं, म्हणजे तुमचे डोके जागेवरती येतील आणि तुम्हाला कळेल की या गोष्टींचं महत्त्व काय आहे. नाहीतर तुम्ही इंजिनियर असाल तर नक्कीच तुमचं अंगदुखी डोकंदुखी या गोष्टी झाल्यावर तुम्ही नक्कीच तुमच्या कन्स्ट्रक्शन साईटवरती जाऊन ते बरं करा, कारण तुम्ही इंजिनियर झालाय, तुम्हाला डॉक्टरची गरज नाही पडली पाहिजे. असो, तुमचे जे काही प्रश्न असतील अजून काही तर नक्कीच कमेंट करू शकता. जय श्रीराम, हर हर महादेव.